Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साथी गणपती शिंदे व अभियंता अरुणराव साळुंखे यांना आदर्श पुरस्काराने सन्मानित केले. राष्ट्रसेवा दल व लोकक्रांती सोशल फाउंडेशन इचलकरंजीचे कार्यकर्ते साथी गणपती शिंदे हे विविध सामाजिक व कोरोनाच्या संकटात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल आदर्श सामाजिक कोरोना योद्धा म्हणून तर इंजिनियर अरुण साळुंखे यांना आदर्श इंजिनियर गौरव पुरस्कार दोन हजार वीस हे येथील समाजवादी प्रबोधिनीच्या सभागृहात शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांच्या हस्ते तर सुभाष पाटील ज्येष्ठ उद्योजक व गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या उपस्थितीत हे भीमनारा सामाजिक संस्था इचलकरंजीच्या वतीने अध्यक्ष प्रदीप भीमसेन कांबळे यांनी दिला. या प्रसंगी राष्ट्रसेवा दलाचे कोल्हापूर जिल्हा ग्रामीणचे कार्याध्यक्ष सुनील पवार, इचलकरंजी राष्ट्रसेवा दलाचे संघटक हरिकृष्ण अडकिल्ला, सुनीता बिरनाळे, बाबासो नदाफ, सुष्मिता साळुंखे, माई गीता भारती, उत्कर्ष साळुंखे, सौ अरुणा शिंदे, हिरा शिंदे, बाळासो गायकवाड, सत्यशोधक चळवळीचे अध्यक्ष ममतेश आवळे व बहुजन शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष भीमराव संघमित्रा, इचलकरंजी शिक्षण मंचचे अध्यक्ष संजय लोटके, विनायक सपाटे आदीसह उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी सचिन बाबरसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.